नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aalo Moto Vlogger. तर मंडळी, मी आता चाललो आहे उत्तनमधील एक जागा एक्सप्लोअर करायला. तर त्या जागेचा इतिहास खूप जुना आहे, तर ती आज मी जागा एक्सप्लोअर करायला चाललो आहे. तर मी ती जागा तुम्हाला पण दाखवतो. तर मी आता तुम्हाला बाईकवर भेटतो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, मी आता निघालो आहे आणि इथून आणि आणि इथून आपला आजचा डेस्टिनेशन जे आहे ते माझ्या घरापासून बारा किलोमीटर आहे आणि अर्धा तास दाखवत आहे. तर मंडळी, मी आता चाललो उत्तनच्या फोर्टला आणि त्या फोर्टचा इतिहास जो आहे तो खूप जुना आहे. मला जितकं सांगता येईल त्या फोर्टबद्दल मी सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि जे मीरा भाईंदरमध्ये राहतात त्यांना कदाचित तो फोर्ट माहिती असेल. तर मी आजपर्यंत उत्तनला खूप वेळा गेलो आहे आणि कॉलेजला असताना मित्रांसोबत उत्तनला येणं जाणं, फिरायला जाणं वगैरे होत होतं. पण मी कधी फोर्टला नाही गेलो आहे. उत्तन बीच म्हणजे जे वेलंकनी बीच आहे आणि गोराई बीच आहे, मग त्याच्या पुढे मनोरी बीच आहे, त्या बीचवर मी फिरायला गेलो आहे मित्रांसोबत, पण कधी फोर्टला नाही गेलो आहे. तर आज मी तो फोर्ट बघायला चाललो आहे. तर मला वाटतं मीरा भाईंदरपासून पालघरपर्यंत जे तीन फोर्ट आहेत, म्हणजे घोडबंदर फोर्ट, वसई किल्ला आणि जो उत्तनचा फोर्ट आहे, त्या तिघांचा इतिहास जो आहे तो थोडा रिलेटेबलच आहे. तर आपण आज उत्तनचा फोर्ट बघायला चाललो आहे आणि जे राहिलेले दोन किल्ले आहेत ते पण आपण मे बी नेक्स्ट व्लॉगमध्ये कव्हर करूया. तर मी आज एकटाच निघालो आहे, माझ्यासोबत कोण नाही आहे. म्हटलं जवळच आहे तर एकटाच जाऊन येऊया आणि जेवढं होईल तेवढं शूट करूया. आणि आता पावणे चार झालेत आणि मला वाटतं तो सनसेट पॉईंट पण आहे, म्हणजे तिकडून सनसेट पण दिसतो चांगला. तर जर मला थांबायला शक्य झालं तर मी थांबेन, सनसेट होईपर्यंत मी तिकडे थांबेन आणि सनसेटचा पण एक चांगलासा व्हिडिओ काढूया. मला खरं तर सनसेट आणि सनराईज या दोन गोष्टी बघायला खूप आवडतात. तर मे बी हे मी तुम्हाला आधीच्या व्लॉगमध्ये पण सांगितलं असेल.
तर तुम्हाला नक्की काय आवडतं बघायला, सनसेट आवडतो की सनराईज आवडतो, हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता आपल्याला हा जो समोर राईट दिसतोय तो घ्यायचा आहे आणि आपण बीचला जायला इकडे आपण या लेफ्ट साईडला जातो आणि धारावी देवीचं मंदिर ह्या साईडला आहे. किल्ला जो आहे तो मला मागच्या साईडला आहे आणि आपण आता इकडे पोहोचलेलो आहोत.
तर मित्रांनो, मी आता इकडे पोहोचलो आहे आणि मी आता तुम्हाला किल्ला दाखवतो आणि इकडून मस्त समुद्राचा पण व्ह्यू आहे, तो पण मी आता तुम्हाला दाखवतो.
डोंगरी किल्ला स्थानिक पातळीवर JANJIRE DHARAVI किल्ला म्हणून ओळखला जातो. हा मुंबई भारतातील एक किल्ला आहे. हे डोंगरी परिसरात आहे. सतराशे एकोणचाळीसमध्ये तो मराठी राजवटीत आला. तेव्हापासून स्थानिक लोक आणि चर्च या किल्ल्याची देखभाल करत आहेत, ज्याची एकदा दुरुस्ती करण्यात आली होती. दरवर्षी ऑक्टोबर महिन्यात our lady of फातिमाची फीस्ट येथे साजरी केली जाते. दूरदूरच्या खेड्यापाड्यातून अनेक लोक तेथे प्रार्थना करण्यासाठी येतात. या किल्ल्यावरून पश्चिमेला अरबी समुद्र, उत्तरेला वसईचा किल्ला, पूर्वेला बोरिवलीचे नॅशनल पार्क आणि दक्षिणेला एस्सेल वर्ल्ड आणि वॉटर किंगडमसह तीनशे साठ अंशाचे दृश्य पाहता येते. भारताच्या पश्चिम किनाऱ्याला पोर्तुगीज राजवटीपासून मुक्त करण्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे एक सक्षम लष्करी सेनापती चिमाजी अप्पांच्या कारकिर्दीचे प्रमुख वैभव म्हणजे त्यांनी सतराशे एकोणचाळीसमध्ये एका तीव्र लढाईत पराक्रमाने वसईचा किल्ला काबीज केला. वसई किल्ल्याला सागरी आक्रमणांपासून सुरक्षित करण्यासाठी आणि युद्धाच्या काळात हल्ले करण्यासाठी अप्पांनी अरबी समुद्राजवळ बुरुज म्हणजेच वॉच टॉवर बांधला.
तर मित्रांनो, मी आता इकडून फोर्टवरून निघालेलो आहे. तर वरती एक गार्डन आहे, तिकडे मी चाललो आहे आणि ते गार्डन मी तुम्हाला आता दाखवतो.
गार्डनमध्ये या मुलांना खेळताना बघून मला माझ्या बालपणाची आठवण आली.
तुझी करू शूटिंग?
ओ शूटिंग करते.
हा कोण आहे बसलाय तो?
ओ बाबू, ओ कशी शूटिंग?
कोण आहे तो बसलाय तो?
याचा भाऊ, याचा भाऊ माझा सेलवन सक्का भाऊ.
कोणाचा भाऊ? हा का?
ओ यार.
सेलवन.
ओय, ओय.
चॅनल आहे.
हा माझा यूट्यूब चॅनल आहे,
नाव काय चॅनलचं?
Aalo Moto Vlogger.
काय?
Aalo Moto Vlogger.
Aalo Moto Vlogger.
हां, लपतो कशाला बाहेर ये.
हो, युट्यूब आहे Aalo Moto Vlogger यावं.
तुझं नाव काय? तुझं नाव काय?
ग्लेन. ग्लेन.
ग्लेन. तू का नाही खेळत आहे? तू का नाही खेळत?
पाय दुखते आता जाणून
पाय दुखतायत.
आता फुलावतात.
आता चिमाजी अप्पांबद्दल सांगायचे झाले तर थोरले बंधू बाजीराव पेशवे यांच्या झगमगत्या कारकिर्दीत चिमाजी अप्पांनी सदैव त्यांना सावलीसारखी साथ दिली. या जोडीचा निर्देश काही वेळा राम लक्ष्मण असा केला जातो. अर्थात लक्ष्मण कितीही गुणी व कर्तृत्ववान असला तरी रामाच्या कर्तृत्वापुढे त्याचे कर्तृत्व काहीसे झाकोळून जाते. तसेच चिमाजींबाबत घडले. धोरण आणि अंमलबजावणी याबाबतीतील मुख्य कर्ताकरविता आणि योजक महापुरुष बाजीराव पेशवाच होते आणि चिमाजी हा त्याबाबतची योग्य समज असलेला निष्ठावंत बंधू व सखा होता. मराठ्यांच्या राजकारणाला उत्तराभिमुख बनवून मराठा साम मराठा साम्राज्य विस्ताराला चालना देण्यात बाजीराव पेशव्यांचे योगदान महत्त्वपूर्ण होते आणि चिमाजींचे सारे जीवितकार्य त्याला पूरक होते. आपल्या बंधूप्रमाणेच राजकारण आणि रणकारण यांचा उत्तम मेळ त्यांनी साधला. तर मित्रांनो, मी आता इथून निघालेलो आहे फोर्टवरून आणि इकडे एम बी एम टीच्या बसेस पण येतात. म्हणजे भाईंदर स्टेशनवरून जर यायचं असेल तर एम बी एम टीची बस पण आहे इकडे, ती येते. आणि आपण आलेलो खालच्या साईडने, तर खालच्या साईडनेच आता जायचं आहे. तर मंडळी, मी आता पोहोचलो आहे ब्रिजजवळ आणि तुम्हाला माझा हा प्रयत्न कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.